आजीचं वीस वर्षीय मुलावर प्रेम जडलं, रोमांस करताना सुनेनं पकडलं, मग प्रियकरासोबत वयस्कर महिला पळून गेली. शहाजहांपूरच्या जलालाबाद भागातील एका गावात एक मध्यमवयीन विवाहित महिला, जी दोन मुलाची आई आणि दोन नातवंडांची आजी आहे, ती केवळ एका वीस वर्षाच्या मेहंदी कलाकाराच्या प्रेमात पडली. धक्का देणारी गोष्ट म्हणजे त्या तरुणाचं वय तिच्या मोठ्या मुलापेक्षाही कमी आहे. हा तरुण तिच्या शेजारच्या गावात राहतो आणि मेहंदी लावण्याचं काम करतो. सगळ्यात धक्कादायक वळण तेव्हा आलं जेव्हा घरातील सदस्यांनी त्या महिलेच्या या नात्याला विरोध केला, पण त्यावर ती महिला बिनधास्तपणे तिच्या वीस वर्षाच्या प्रियकरासोबत घरातून पळून गेली. तिच्या नवऱ्यानं आणि सुनेनं तिला त्या तरुणासोबत आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले होतं. हे प्रकरण घरात पोहोचल्यानंतर सर्वांनी तिला रोखायचा प्रयत्न केला, मात्र तिनं सगळ्यांचा विरोध धुडकावला. या प्रकरणामुळे संपूर्ण कुटुंब हवालदिल झालंय. त्या महिलेचा प्रियकर काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लग्नाच्या तयारीत होता. त्याचं लग्न सहा मे रोजी ठरलेलं आहे. पण या प्रेम प्रकरणामुळे त्याच्याही आयुष्यात मोठा गोंधळ निर्माण झाला. तो म्हणतो ती महिला त्याला आत्महत्येची धमकी देऊन जबरदस्तीनं बरेलीला घेऊन गेली आणि तिथून त्याला परत गावात आणलं. या महिलेला सगळे समजावत आहेत, पण ही महिला हटून बसलेली आहे. तिचं म्हणणं आहे की तिला आता नवऱ्याकडे किंवा मुलाकडे जायचंच नाही, ती फक्त तिच्या प्रियकरासोबतच राहणार. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.